नमस्कार मंडळी, रायगडमधील कर्जत तालुक्यातील एक पवित्र क्षेत्र म्हणजे श्री क्षेत्र वैजनाथ. vaijanath गावी असलेले हे सुमारे साडेपाचशे वर्ष जुने स्वयंभू महादेवाचे मंदिर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. साडेपाचशे वर्ष परंपरेच्या या मंदिराचा जीर्णोद्धार एकोणीसशे पंच्याऐंशी व दोन हजार सतरा साली झाला आहे. दोन हजार सतरा साली झालेल्या या जीर्णोद्धारात उभारलेलं मंदिर म्हणजेच हेच ते आपल्याला दिसत असलेलं सद्यस्थितीतील मंदिर. या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारात प्रवेश केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे मंदिराचे प्राणांगण पाहायला मिळते. या प्राणांगणात नंदीदेवाचे छोटेसे मंदिर, तुळशी वृंदावन व त्याच्याच बाजूला सुंदर असा स्तंभ उभारलेला पाहायला मिळतो. पुढे सभामंडपाचे प्रवेशद्वार ओलांडून आत प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला ही साखळदंडाने टांगलेली पितळेची घंटा पाहायला मिळते. या घंटेच्या मागे एक इतिहास जडलेला आहे. पेशव्यांच्या काळात पेशव्यांचे एक सरदार नारोपंत चक्रदेव यांना बक्षीस म्हणून हे vaijanath गाव त्यावेळी देण्यात आले होते. या पेशव्यांचे सरदार नारोपंत चक्रदेव यांच्याकडे असणाऱ्या हत्तीच्या गळ्यातील ही घंटा आहे असे स्थानिक लोकांची मान्यता आहे. ही घंटा वाजवून पुढे येताच आपल्याला कासव आणि नंदीच्या सुबक अशा मूर्तींचे दर्शन होते. या सभामंडपातच एक नजर वर फिरवल्यास नक्षीदार लाकडी खांबांना अधिक मजबूती येण्यासाठी व आकर्षितपणा येण्यासाठी मार्बलचे आवरण चढवलेले आपल्याला दिसून येते. याच सभामंडपातून आपण थेट गाभाऱ्यात प्रवेश करतो. या गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर सुंदर असे नक्षीकाम केलेले आपल्याला पाहायला मिळते. या गाभाऱ्यातील महादेवाची पिंडी स्वयंभू असून त्याची झीज होऊ नये किंवा ती वर्षानुवर्षे सुरक्षित राहावी या हेतूने या पिंडीला ताम्र कवच लावण्यात आले आहे. या महादेवांच्या पिंडीवर छतापासून साखळदंडाने लटकवलेले एक विशिष्ट धातूंचे आणि नक्षीदार कोरीवकाम केलेले छत्र पाहायला मिळते. या महादेवांच्या पिंडीवर असणाऱ्या कळशाच्या साहाय्याने दिवस रात्र अखंड अभिषेक सुरू असलेला आपल्याला बघायला मिळतो. या काचबंद पेटीत अखंड तेवत असलेली समई व त्याच्याच बाजूला उमा महेश्वर यांच्या सुंदर मूर्त्यांचे दर्शन घडते. या संपूर्ण गाभाऱ्याला आपण प्रदक्षिणा सुद्धा घालू शकतो. या मंदिरातील प्रसन्नता आणि नैसर्गिक थंडाईमध्ये इथे गाभाऱ्याभोवती प्रदक्षिणा घालताना वेगळीच एक पॉझिटिव्ह एनर्जी संचारल्याचा फील येतो.
मंदिरात होणाऱ्या सकाळ संध्याकाळच्या आरतीसाठी इथे इलेक्ट्रिक ढोल व घंटा वाजंत्रीचे एक यंत्र दिसून येते. प्रदक्षिणा घालून पुढे आल्यावर राधाकृष्णांचे एक छोटेसे देवालय पाहायला मिळते. त्याच्याच पुढे एक पत्नी एक वचनी असलेल्या प्रभू श्रीरामचंद्रांचे सीतामाता व बंधू लक्ष्मणसह दर्शन होते. इथे अशा प्रकारे या सभामंडपातच आपल्याला विविध देवदेवतांची छोटी देवालये असलेली पाहायला मिळतात. येथे पुढे आल्यावर दुर्गामातेच्या देवालयाचे दर्शन घडते. या सभामंडपाच्या बाहेर प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूस पवनपुत्र हनुमंत तर उजव्या बाजूस गणपती बाप्पांचे दर्शन होते. या गणपती बाप्पांच्या बाजूलाच आपल्याला कटेवर हात ठेवून भक्तासाठी विटेवर उभा असलेल्या विठ्ठलाचे रुक्मिणीसह दर्शन घडते. व त्याच्याच पुढे महादेवांची पिंडीचं एक छोटंसं देवालय पाहायला मिळतं. या देवालयासमोरच एक पौराणिक देवादेवतांच्या मूर्तींचे देखील आपल्याला दर्शन घडते. या मंदिराच्या प्रांगणातच भक्तांच्या निवासासाठी भक्तनिवास रूम्स सुद्धा अवेलेबल असल्याच्या पाहायला मिळतात. या भक्तांसाठी एक वाचनालय सुद्धा आहे. या वाचनालयाच्या बाजूलाच एक प्रशस्त हॉलची निर्मिती केलेली आपल्याला पाहायला मिळते. vaijanath ग्रामस्थांसाठी व संपूर्ण पंचक्रोशीतील लोकांच्या साखरपुडा व लग्न समारंभासारख्या विविध कार्यक्रमासाठी हा हॉल अगदी अल्प दरात प्रोव्हाइड केला जातो. याच प्रांगणात मारुती रायाचे एक स्वतंत्र मंदिर सुद्धा आहे. यामध्ये मारुती रायाच्या मूर्तीच्या दोन्ही बाजूस अगदी नकाशिकांत कोरीव काम केलेले दोन स्तंभ पाहायला मिळतात. याच मंदिराच्या बाहेर एक सूचना फलक आहे. मंदिरात होणाऱ्या उत्सवांची वेळ, काळ यांसारखी माहिती या फलकाद्वारे दिली जाते. या मंदिरात वर्षभरात mahashivratri, वैशाख महिन्याच्या पौर्णिमेला पालखी सोहळा, त्रिपुरारी पौर्णिमेला दीपोत्सव आणि ब्रह्मचारी वामनबुवांची पुण्यतिथी यांसारखे मोठे चार उत्सव साजरे केले जातात. या मंदिरासमोरच वर्षानुवर्ष छायाछत्र धरून असलेला सदाहरित पिंपळ वृक्ष दिसून येतो.
या पिंपळ वृक्षाच्या बाजूलाच प्रभू रामचंद्रांचं सुद्धा एक स्वतंत्र मंदिर असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या मंदिरासमोरील रस्त्यालगत mahashivratri ला दरवर्षी मोठी यात्रा सुद्धा भरते. यावेळी भाविक भक्तांची मोठी गर्दी असलेली आपल्याला पाहायला मिळते. यानंतर आपण आलोय मंदिराच्या मागच्या बाजूस. मंदिराचा मागचा परिसर एकंदरीतच अशा प्रकारचा असलेला आपल्याला दिसून येतो. या मागच्या बाजूस एक प्रशस्त तीर्थकुंड सुद्धा आहे. पिंडीवर होणाऱ्या अभिषेकातून निघणारे पाणी या तीर्थकुंडात सोडले जाते. हे vaijanath मंदिर पेज नदीच्या किनारी असल्याने इथल्या या दिसत असलेल्या परिसरातच दशक्रिया विधी देखील केले जातात. संपूर्ण कर्जत तालुका व तालुक्याबाहेरील देखील लोक या ठिकाणी दशक्रिया विधीसाठी येत असतात. मंदिराच्या उजव्या बाजूस असणाऱ्या या पायऱ्यांच्या साहाय्याने आपण नदी किनाऱ्यावर जाऊ शकतो. दशक्रिया विधीसाठी आलेल्या लोकांसाठी इथे प्रशस्त अशा शेडची उभारणी केलेली आपल्याला बघायला मिळते. हे vaijanath क्षेत्र नदी किनारी असल्याने इथे सर्वत्र आपल्याला हिरवळ असलेली दिसून येते. तर मंडळी, हा श्री क्षेत्र वैजनाथ मंदिराचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर भेटूयात पुढच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा आणि पाहत राहा Travel Bival. जय हिंद, जय भारत.